नमस्कार, मी मीना चंद्रशेखर टवळे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेची मी लाभार्थी. सध्या मी Bachelors of Engineering Computer Engineering या अभ्यासक्रमाचे शिक्षण घेत असून संत मीराबाई मुलींचे शासकीय वसतिगृह बी डी डी चाळ, वरळी येथे प्रवेश घेण्यासाठी अर्ज केला होता. परंतु पात्र असूनही काही कारणास मला वसतिगृहात प्रवेश घेता आला नाही. अशा वेळी मी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेचा लाभ घेतला. सदर योजनेमार्फत मला भोजन भत्ता, निवास भत्ता, शैक्षणिक साहित्य भत्ता तसेच निर्वाह भत्ता देखील मिळाला. या सर्व सोयीमुळे आता माझे शिक्षण विनाअडथळा पूर्ण होत आहे. याकरिता मी महाराष्ट्र शासनाची ऋणी आहे. जर तुम्हालाही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर सहाय्यक आयुक्त समाज कल्याण मुंबई उपनगर चेंबूर कार्यालयात नक्कीच भेट द्या आणि आपले मॅट्रिकोत्तर शिक्षण पूर्ण करा. धन्यवाद.